शेतकऱ्यांचे सरसकट पीक कर्ज माफ करण्यात यावे यासह विविध प्रश्न तात्काळ शासनाने मार्गी लावावे यासाठी महाराष्ट्र स्वराज्य पक्षाच्या वतीने शुक्रवारी लोहारा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. स्वराज्य जिल्हा उपाध्यक्ष महेश गोरे यांच्या नेतृत्वात या रास्ता रोको आंदोलनाचे नियोजन करण्यात आले होते. शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू करण्यात याव्यात, फळबाग लागवडीतील अनुदान वाढवण्यात यावे आदी मागण्याचे निवेदन लोहारा तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार नाना मोरे यांना या रास्ता रोको प्रसंगी देण्यात आले. या निवेदनावर तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी, मागण्या मान्य न झाल्यास यापुढे राज्यभरातील शेतकऱ्यांना एकत्र करून आक्रोश मोर्चा काढण्यात येईल असा इशारा महाराष्ट्र स्वराज्य पक्षाच्या वतीने या निवेदनाप्रसंगी देण्यात आला. या आंदोलनात तालुका उपाध्यक्ष तानाजी पाटील, बळी गोरे, तुळशीदास पवार, शेतकरी युवराज तोडकरी, शिवाजी लकडे, निशिकांत कांबळे, प्रशांत थोरात, संजय मुरठे, देवीदास बिराजदार, मुरलीधर मोरे, श्रीकृष्ण गंगणे, संजय माने, अरुण मोरे, रंगनाथ तोडकरी, ईश्वर मोरे, प्रभाकर मोरे, राम सूर्यवंशीसह आदी शेतकरी बांधव सहभागी झाले होते. कुठलेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाने दक्षता घेतली होती.
फक्त एक कोटी शेतकऱ्याला वापर के शेतकऱ्याला वाटप.
त्यांचं कर्ज तीन लाखापर्यंत माफी करतो, पण ह्या सरकारनं कुठलंही काही केलेलं नाही, सर्व फसवणूक केलेली आहे. लाडक्या बहिणीला प्रत्येक महिन्याला दीड हजार देतो, आता ती दीड हजार सोडून खाली पाचशे रुपये आलेले आहे. त्यामध्ये अनंत निकष काढून ही सुद्धा योजना बट्ट्या बोळ झालेली आहे. तरी सर्व शेतकऱ्यांना मी विनंती करतो, जोपर्यंत ही सरकार शेतकऱ्याचं कर्जमाफी करीत नाही तोपर्यंत जर ह्याच्यावर लवकर नाही निर्णय घेतला, यापुढे सर्व शेतकरी प्रत्येक जिल्हा न्याय आंदोलन करून सर्व शेवटच्या क्षणापर्यंत मरणाच्या आहुती जरी आली तरी शेतकरी मागं पडणार नाही. आणि सरकारनं शेतकऱ्याचा अंत कधीही पाहू नये. एकदा जर सडकून शेतकरी जर रस्त्यावर उतरला तर परत हे सरकारला विचार करावा लागेल. एक रुपया सुद्धा भरणार नाही. आपण जी आर काढलेला आहे, आपण स्वतः तोंडाला बोललेला आहे. सध्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी जाहीर सभेमध्ये सांगितलं आहे की सरसकट शेतकऱ्याला तीन लाखापर्यंत कर्जमाफी करू. आणि आताच आपले मंत्री अजित पवार यांनी आता निकष काय काढला की सरकारचा दिवाळा निघालेला आहे आणि सरकारच्या तिजोरीमध्ये खडखडाट आहे. मग यात शेतकऱ्याचं कर्ज ही सरकार फेडीत नाही तोपर्यंत जिल्हा न्याय प्रत्येक शेतकऱ्यांनी आंदोलन उभं केलं पाहिजे आणि आंदोलनाच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे. हे
कर्जमाफी, जय जवान, जय जवान. हिंदवी स्वराज्य संस्थापक, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, तसेच महारा आई महाराष्ट्राची कुलस्वामी आणि तुळजाभवानी माता, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रमाता राजमाता माता जिजाऊ यांना या ठिकाणी मानाचा मुजरा करतो. आज या ठिकाणी स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून जी ज्या शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्यावर जो अन्याय झालाय, या सरकारनं जे आश्वासन दिलं होतं विधानसभा निवडणुकीच्या निवडणुकीच्या अगोदर की सरसकट महाराष्ट्रातील या राज्यातील सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही करू, ते आश्वासन या निवडणुका होऊन या महायुतीचं सरकार या ठिकाणी स्थापन झालं तरी देखील शेतकऱ्यांची कर्जमाफी सरकारने केली नाही. म्हणून आज या ठिकाणी आम्ही स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून, सर्व शेतकऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करत आहोत. मला या सरकारला एवढं सांगायचं आहे की शेतकऱ्याला तुम्ही कमी समजू नका. ज्या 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 तुम्ही आश्वासन दिलं गेलं की आम्ही आमचं सरकार बसलं की कर्जमाफी करू, म्हणून शेतकऱ्यांनी हे महायुती सरकार वरी तुम्हाला निवडून दिलं आणि तुम्ही शेतकऱ्याचं कर्जमाफी केली नाही. म्हणून मला एवढं सांगायचं आहे जाता जाता की जर शेतकऱ्याची कर्जमाफी नाही झाली तर याच्या पुढेही देखील महाराष्ट्रभर राज्यभर आंदोलन सुरू राहतील, याची गांभीर्याने सरकारने नोंद घ्यावी. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
शेतकऱ्याच्या मागण्या, शेतकऱ्याच्या मागण्या, शेतकऱ्याची कर्जमाफी फडणवीस सरकारचं, शेतकऱ्याच्या मागण्या, शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याच्या मागण्या, शेतकऱ्याच्या मागण्या, शेतकऱ्याची कर्जमाफी.
कर्जमाफी झालीच पाहिजे. सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकरी एकजुटीचा जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
विजय
कर्जमाफी झालीच पाहिजे. कर्जमाफी झालीच पाहिजे.
स्वामीनाथन आयोग स्वामीनाथन आयोग.
लागू करण्यात यावा.
लागू झालाच पाहिजे.